Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरातील गंजमाळ परिसरातील झोपडपट्टीत आज पहाटेच्या सुमारास गॅस टाकीचा स्फोट झाल्याने मोठी दुर्घटना घडली. या भीषण स्फोटामुळे परिसरातील अनेक घरांना आग लागली. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात एकच धावपळ उडाली आणि घरातील नागरिक तात्काळ घराबाहेर पडले. खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांनी घरात असलेल्या गॅस टाक्याही तत्काळ बाहेर काढल्या. नागरिकांनी दाखवलेल्या या समयसूचकतेमुळे आणि तातडीने केलेल्या उपाययोजनांमुळे सुदैवाने या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू केले. गॅस टाकीचा स्फोट झाल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये अचानक धावपळ उडाली. तसेच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.